पोरं चांगले म्हणत होते मला, नको लग्न करू नको लग्न करू, घातली आता घास भांडे मग काय. आणि बायको ना नोकरीला लागल्यापासून सगळं मलाच करावं लागते राव. स्वयंपाक करा, धुणं धुवा, भांडे घासा, त्याच्यात वरून नाही निघले वरून टोमणे, असं शिकवलं होय मी. जाऊ दे बरं ते काय आता आलंय नशिबी, करायचं आपल्याला, करत राहायचं थोडं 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 हळूहळू हळूहळू, जसं होईन तसं, हे की नाही. काय खाल्ली या बायकोनीच खाल्लेली, मी तर माझ्या खाल्लेलं लगेच धुवून टाकून देतो. हे माझ्या बोकंडी टाकी ती धु भांडे. काय खाल्ले हिने? गुलाबजामुन खाल्लीत काय? मला सोड. माझ्या घरच्यांनी बघितलं, माझ्या आई काय म्हणन, हा जेवल्याला ताट उचलीत नव्हता, आता बायको पुढे भांडे घासतो का? घास आता काय आहे, घासा हळूहळू हळूहळू आपलेच भांडे चमकायचे माहित लाग.
उरकलं का नाही?
हे काय उरकीत ना.
उरकते वे.
हा अं, करतो ना काहीतरी.
स्वयंपाकाचं काय केलं मग? केला का स्वयंपाक?
नाही करायचं हे काय भांडे तर घासू दे ना मग.
म्हणजे भांडे झाले स्वयंपाक करणार आहे.
मग आता धुतो ना आता हे भांडे झाल्यावर.
कपड्याचं काय केलं मग? भांडे झाले कपडे धुणार आहे का?
तू आज तशी आंघोळ केली मग कपडे परत डबल डबल कमून धुवू मग?
मग जरा डोक्याने काम करायचं ना.
डोक्याने कसं करणार, हाताने करावं लागतंय.
मग अगोदर भांडे घासायचे. आ, भांडेच काय एवढं करायचं होतं? आधी कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा अगोदर.
डाबा नाही लागत होय मग त्याच्यामुळे, मग त्याच्यामुळे तर घासलं देतो ना करून लगेच, मी कुठं नाही म्हणलं.
लागतो ना. मग मला आता भूक लागली. मग कधी भांड्याची काही तारीख होती काय लगेच तेव्हा?
वहिनी भारी हो तुमचा.
हा मग जन्मजन्मी असाच नवरा मिळावा बाबांनो. देवाने खरंच मला लयच भारी नवरा दिलाय.
खरंच एवढं प्रेम करते?
हा मग आता नवरा एवढी कामं करतोय म्हणला प्रेम नाही करायचं तर
हा
हा पण अं, हे वाटलं नाही आपल्याला बरं का.
मग काय करायचं? अ शांत बसा तुम्ही.
काय तू काय होतो कॉलेजमध्ये? हा?
तुम्ही करता का घरी असे भांडे कपडे बिपडे?
हे मी असे
तुम्हाला बायकोने शिकवलंच नसेल काय तर तुम्ही करणार आहे काय?
शिकायचं विषयच नाही आपल्याकडे.
मग एवढी ट्रेनिंग दिलेली, एवढी मेहनत वाया घालवायची म्हटल्यावरती काय ही आहे का?
हा बाबा कसं आहे आता, नव्हती घालायची घातली, म्हणजे हे भांडे घासून साबण.
काय मग घातली काय? भांडी घासायचेत ना, मग घालायची काय ह्याच्यात?
हा हे काय साबण आणि ते लग्न करून.
काय घालायचं? साबण घालायचा का?
हा नाही नाही घासतो ना.
भांड्याला साबण राहील, नीट घाला घासा. नाही तर इकडे मित्र आला म्हणून भांड्याला साबण
नाही नाही
नाही नाही
ठेवायचा.
वहिनी अं, जायचं नाही का ऑफिसला?
हा कुठं? तुम्हाला काय करायचं त्याचं?
का मला
ऑफिसला मी जाऊ नाही तर घरी जाऊ.
अय, अरे अक्षय, काय चाललंय?
कुठं काय नाही, हे थोडस खरकटा लागलं होतं भांड्याला.
हा का? आणि तू
हा
आ खरकटी लागली का सांगा ना, मी भांडी घासतो म्हणून.
भांडे तू घासतो काय?
भांडी घासतो, कपडे धुतो.
आणि तू बायको नोकरी लागते कधी लागली?
हा झाले चार महिने.
चार महिने.
चार महिने नाही हो, चार वर्ष झाले. ओ
चार महिने तरी म्हणणे तर चार महिन्यापासून तरी घासतोय.
चार वर्ष झाले लागले मी.
हा चार वर्ष झाले.
आपल्याला नाही पटलं, तुम्हाला पडतं काय?
अ
अरे काय गडी होता तू, काय झालाय?
अं,
काय झालंय म्हणजे?
अरे भांडे घासायला लागले.
तुम्हाला तुमच्या बायकोनी ट्रेनिंगच दिलं नाही तर काय फायदा आहे का तुमचा?
आमच्या बायका असली कामं नाही सांगत आम्हाला.
मग काय सांगते तुमच्या बायका तुम्हाला?
हा, आमच्या बायका
अ, मग निघा मग इथनं.
आमची सेवा करते
सेवा
निघा
मग.
करतात ना, मग निघा इथनं.
निघा म्हणजे आम्ही मित्राकडे आलो तर निघा तुम्ही.
मग माझ्या नवऱ्याला भरवून द्यायला आला का, शिकवायला आला का इथं?
तुझ्या नवऱ्याला अरे फार एवढं मोठं कवळं कणीस होतं, निबार करून ठेवलं तो ते.
हा अरे काय होय निबर नाही अजून कवळाच आहे माझा नवरा. एवढा काम करतोय म्हणजे काय साधा हलतोय का?
कवळं आहे. अरे याच्यापेक्षा मरी गेलं बोकड बरं असलं झालाय तो.
अहो काय मित्र आहेत राव, चौकशी करायला आले का तुम्ही?
मरी गेलेल बोकड. तुम्ही जाता का तसा बी मग?
आता भाऊ आम्हाला बरं वाटत ना म्हणून आम्ही झक मारली मुंबई मध्ये इथं आलो.
हा.
होय मग जा ना आता. तुम्हाला बायकोनी काय शिकवलंच नसेल तर काय आता.
ए,
आ- आयो
अयो
अयो,
खाली बसा, ते भांडे धुवा.
आ, झालेत फक्त.
अरे सगळीकडूनच कामातून गेलाय. चले बाबा.
अ, निघा तुम्ही.
कुठे आहे तुझी जिंदगी?
ऐ जिंदगी वाले, ही काय चालली जिंदगी?
मेली इथं माझी जिंदगी.
हा? तू तुझ्या जिंदगीवर
ए निघा. अ भांडे कसं काय लक्ष देताय त्यांच्याकडं?
अगं तुला थोडंफार आहे का नाही काही निदान?
काय आहे का नाही?
म- माझे मित्र मित्र आल्यावर तरी म्हणत जा ना अहो.
मी चार वर्ष झालं ऑफिस मध्ये कामाला, मला पगार किती आहे ते त्यांना माहिती आहे का?
मग आपल्या घरच्या घरी ठेवायचं ना.
हा मग काय होतं मग नवऱ्याने केलं म्हणून काय होतं?
मित्र आल्यावर तरी म्हणायचं ना, अहो तुम्ही कमून घासता भांडे, मी घासते म्हणून, असं तरी म्हणले असते काय झालं असतं का?
असं का त्यांना कळायला नको का माझा नवरा भांडी घासतोय? कळायला नको का माझा नवरा भांडी घासतोय?
हा जा.
मग आवरा पटकन ते भांडे घासा, कपडे धुवा, भूक लागली जेवायला उरका.
हा येतो आवरून. हा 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 देतो डबा करून.
हा उरका पटकन.
हा एका दिवशी मग बघतो.
जिंदगी वाया गेली माई. जख मारली, लग्न केलं. अरे सासरा पण काय खाते काय ना बघ, इकडे तिकडे घाण लावून ठेवतोय. हा बरं झालं ते सासरा चटी तरी नाही घाली, पण ते पण धुवावं लागलं असतं. कोणी बघितलं बाकी चव जायची राव. हे काय झालं? निघालं पण मला फक्त जिंदगी माझी गेली याच्यात, ह्याच्यातच जाणार आहे. कपडे धुवा, भांडे धुवा, स्वयंपाक करा.
ओ एवढं काय बडबड करता?
अगं काय नाही, ते ना मामांचं शर्ट आहे ना थोडं घाण झालं पण काढीन मी हा, एकदम स्वच्छ काढीन, टेन्शन नको घेऊ तू.
हा हा नीट धुवायचं बरं का, मागच्या टायमाला माझी साडी फाडून टाकली तुम्ही.
नाही ग, मी बरोबर धुतो तुझी साडी. मग हा लगेच.
काय बरोबर होते, नीट धुवा, पटकन धुवा. हो इथं फेस उडते, जरा नीट धुवा.
हा धुतो ना, तू आता महाराणीच आहे. हा
हा मग महाराणीच आहे मी.
तो बापाने केलं ना, आम्ही सोसलं, आता काय आहे? ऐक ना, म्हणजे तुला पहिले मोठी केली ना, महाराणी सारखी ठेवली तुला.
काय केलं माझ्या बापाने? हा मग
हा. नाही तर वापर सांग नीट खात जा, मावा बिवा निघत नाही.
मा माझ्या बापाबद्दल काय बोलायचं नाही हं?
नाही मी कशाला बोलतोय बापाला? हा.
काय बोल.
हे काय तुझ्या आईची लुगडी धुतो ना, लुगडं अरे.
माझ्या आईची बघू चप्पल काढू का?
हा मग नको चप्पल धुत बसू का आता मी इथं?
नीट धुवा.
का वहिनी आज बैल सकाळ सकाळी झोपावलाय?
अरे इकडे चालू आहे.
हा मग
हा?
अरे नाही, अरे तिचं आहे ना हात दुखतोय,
हा.
बसायचं का? बस.
तिला ते कापताना इळा लागलाय ना त्याच्यामुळं.
नाही नाही हा का, लय तोंडवर करून बोलीत होता ना, बायकोची भांडे घासतो, बायको धुणं करतो, आणि तू काय करतो?
तू आराम कर हा.
हा?
अरे मग थोडंफार मदत करावं लागत ती.
अरे तू तुझ्या सासू सासऱ्याचे धुतोय ना धुणं, मी तर माझ्या फक्त माझ्या बायकोच करीत होतो. लय तोंडवर करून बोलत होतो तू, टामा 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 टामा. कसं होतं आता?
अरे तस अरे मग तिला धुवावं लागतं ना, तिच्या हाताला लागले म्हणून चाललंय, दुसरं काहीच नाही.
हा हा बघितलं का?
लोकांना नाव ठेवतो भाड्याने, इथं काय करतो रे तू?
मग
काही नाही, हे काय थोडं पिळून देतोय फक्त.
हा, सासूचं लुगडं, सासऱ्याचे कपडे, अरे काय बायको आहे तुई.
हा
काय बायको म्हणजे काय बायको
हा, तुला नाही धुता येत कधी?
आहे ना माझे मिस्टर.
हा का, त्यासाठी ठेवलाय काय?
हा मिस्टर मिस्टर फक्त मिस्टरच करतोय. हा
अरे याच्यामुळे म्हणलं तुला निदान इथले तरी केले.
ए ग, नको लय आगाऊपणा करू, आपलं बघ घरचं. चालला हुशारी करायला कामान धामाचं. आपल्याला तर नको नको झाले आपलं तीन टाइम भांड.
धुवा पटकन, वाळायला टाका.
हा हा धुतो. बरं कशाला आलते तुम्ही इथं?
काय नाही, आम्ही आलतो फिरत फिरत चाललो होतो मळ्यात, तेव्हा आलो भेटायला तुला. अरे हा,
ओ हे माझे मिस्टर आहे, अजिबात काय बोलायचं नाही हा तुम्ही.
हा मिस्टर करू करू मग
आम्हाला माहिती ना तो मिस्टर, दररोज बघतो आम्ही याला.
मस्टर माझं मस्टर फाडून टाकले त्यांनी पार. काय आता काय नाही, आज फक्त पिळून दे ना फक्त.
काय
हा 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 माहिती आहे आम्हाला.
हा तुम्हाला
नाही वाळून घालायचं इकडं.
आणि भांडे बी घासायचे असते
चौ कशाला घालते?
नाही ते झालंय झाले, तू पण झाले.
आणि स्वयंपाक बी करायचा असेल. झाला का?
माझ्यापेक्षा फास्ट आहे का आम्हाला?
हा, तुमच्या दोघांची लायकी बघितली मी.
हा मी थोडा ढिल्ला आहे.
परत गाठ ना घेऊ भाड्यानं, माहिती तुम्हाला सांगितलं नाही म्हणता.
हा तसं नाही, आता पुरी भेटतात का मग?
मग
पोरींसाठी थोडं काम केलं नाही काय होतं? उलट उलट त्यांना आराम थोडाफार, आम्हाला कष्ट इथून पुढं करा कष्ट आणि
थोडस मिस्टरच तर काय थोडं करावं लागत माहिती काय?
अं, झालं का? पटकन आवला.
थांब ना जरा, चव कशाला घालते
बर
कशाला घालती म्हणजे? नाही घे भाऊ, घे आटपून.
घे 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 आठवून.
तुझी साडी नाही दिली तुला?
हा माझी साडी धुतलं पहिले, ते त्या दिवशी फाडून टाकलं माझी साडी एक.
हा का,
ती थोडं घासावं
नाही बरोबर आहे, असा राग नाही निघत आमचा, तिथंच राग निघत
घासावं.
असं आहे का?
भांड्यानं कपड्यानं. हा काय दोघांच्या
तू तू तूच रे.
आपलं दुःख कोण बरं करू दे त्याला काम.
हा
हा
निघू
पटपट करा चला.
धु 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 धु, हा धु तू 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 धु ना.
धु. हा. धु.
एवढी एकच एवढीच धुईन बरं का, बघ नंतर धुणार नाही आता, सांगून ठेवतो तुला बर का.
हा हा चला पटापट.
हा आलं लगेच.
तिची तरी म्हणते हा लोक आल्यावर कळून घेते, माहित लय बेकार आहे. धु बाबा धु, तुझं दुःख फक्त मीच जाणू शकतो, कोण नाही जाणू शकत इथं, कोण नाही. चला करू द्या काम, करू द्या त्याला.
एवढं काय बोलत बसले तुम्ही? हा
जाऊ झाले, तुला कळत नाही का ते आलेलं सांगावं मला. अरे मी किती शहरमध्ये जगतो त्यांची माहिती का? गावात माझी वट आहे माहिती का? वट तू आत माहिती जाऊ दे आता.
सकाळी त्याला काय बोलत होते तुम्ही? हा
कोणाला
तुमच्या मित्राला कुठं गेलं काय माहिती बाबा, हे नुसतं इकडे तिकडे हिंडायला लागते.
अय पूजा यार, कुठं चालली?
हा काय नाही, इथंच चालले थोडी.
कुठं चालली? अरे बस ना, काय येडे गाई.
नाही नाही
अरे बस.
जाऊन दे बाबा, बसते.
अरे तो आता नवरा कुठे गेलाय?
काय माहिती त्यांना शोधत बसले मी, कुठे गेलं काय माहिती सकाळ सकाळी.
तो माग तर नाही ना?
हा नाही नाही, ते यांना शोधते मी कुठे गेले ते.
माग नाही ना तो? कोणच्या मळ्यात गेलते तुम्ही?
हा कधी?
कोणच्या मळ्यात गेलते आता?
काय नाही, असंच थोडीशी आमच्या ते शेतात गेलो होतो.
काय राव, तो जीवत नाही राहिला सध्या आमच्यावर अजिबातच.
कशाच?
कशाचं काय?
असं काही नाही, असं काही नाही.
हा आता पेताड त्याला काय, तू मस्त भांडेन धुनेन धुवायला लावती, पण ते काय.
हा मग करणार नाही का, काम करावंच लागते थोडाफार.
अरे पण कधी मध्ये आम्हाला बी तुकडा टाकीत जा.
नाही नाही, असं काय बोलता?
का बरं असं काय बोलतो मग?
हा मग असं कशाला बोलता बाबा, माझ्या नवऱ्याला जर माहित झालं ना.
मग अरे त्याला कुठं माहित होत नाही. नाही तू बस खाली, आलेलं नाही अजून. बरं ठीक आहे, मला कळत आहे, मी बा नजर दे.
हा मग तुम्ही कशाला एवढं टचकाता?
अरे पण ते आला तर म्हणून मी म्हणलो नको जादा बोलायला.
हा जास्त नको बोलायला. मग काय मी जाते मग आता.
ए थांबे, कुठं चालली?
कुठे जाते म्हणजे?
हा जाऊन फिरायला.
त्यांना शोधत बसले ना मी. तुम्हाला माहित असेल ना ते कुठे गेले?
मी त्याला बघायला, मी तुला बघत होतो, मला वाटलं तू वरल्या बांधा नेशील म्हणून बरोबर देऊन थांबलो.
हा का?
हा
नाही नाही,
तर बाकी काय चाललंय?
बाकी काय नाही बाबा, थोडाफार निवांत. तुमचं?
निवांत आहे नाही आता आमचं काय, आमच्या लय वाईट दिवस आहेत सध्या.
हा कस काय?
आम्हाला आम्हाला कोणीच नाही, काय करणार आहे मग कुठं काय?
तुम्हाला कोणीच नाही?
हे, हे, आमच्या लय भागार दिवस पडले सध्या.
हा मग बघा ना एखादी.
मग आता तीच म्हणतोय तुला, तर तू ऐका ना,
हा मी कुठून बघू?
कुठून बघू?
हा
तर नाही कोणी तर मग तू त्याला काय? हा नाही आला, नाही आला नाही.
जाऊ का मग आता?
अरे ऐक ना, मी काय म्हणतो,
ते आले का मग? आले म्हणजे त्यांना शोधत बसले मी, ते कुठे गेले काय माहित.
अरे ते शोधून कुठं जाणार आहे? येऊन येऊन इथंच राहीन का कुठं काय दिल्लीला जाईन का काय?
तिकडं घरी स्वयंपाक पडलं, स्वयंपाक करायचा अजून, ते काय कुठं हिंडत लागतात.
काय चाललंय?
काय यायलास काय म्हणतो?
काय नाही, कुठे गेले होते तुम्ही? तुम्हाला शोधत बसले मी एवढ्या टाइम पासून.
नाही नाही, तू काय म्हणली मी पुढे जाऊन काम करते आणि इथून बसली का तू?
अरे बसली होती दोन मिनिटं, मीच हाका मारली होती, म्हणलं काय चाललंय.
तुम्ही थांबा सावकार, तुम्ही नका बोलू, आमचं नवरा बायको चालू आहे ना. काय करत होती इथं?
काय नाही, तुम्हाला शोधत बसले.
ना आता काहीतरी बोलत होती. एवढी एवढं जवळ मला येतच होती इथं.
का?
सावकार बसली का मी?
हा मग थोडाफार बसावं लागते, त्याने म्हणलं थोडं बस, मग बसले थोडीशी.
उद्या काही म्हणन तिकडे चल, तिकडे जाशील का मग?
असं थोडी असते.
मग अशी थोडी असते तर मग कशाला बसली सांग?
कशाला बसले?
काय काय बोलणं काय चाललं होतं?
काय नाही, असंच बोलले.
काही नाही रे, आपलं सहज काय चाललंय शेतात बितात बा, असं एकंदरीत विशाल फाटा देऊन थोडस चाललं होतं आपलं, असं काय तसं काय.
हा काय ना, हा
मला माहिती आहे तुमचा फाटा असेल दुसरा फाटा, तुम्हाला चांगलं ओळखून आहे मी सावकार.
अरे नाही रे नाही, अरे नाही नाही शैलेश, तुला वाटतं का असं माझ्याबद्दल?
मग काय काय विचारतो शेतात काय आमचे कुसळे?
अरे अरे कुसाळ नाही तर मी म्हणतो तुम्ही मुसळा लावा, आम्हाला काय करायची, पण आमचं विचारायचं काम होतं बा, कसं काय चाललंय प्रपंच.
हा असं काय बोललं नाही त्यांनी मला.
काय बोललो का मी तुला?
खरं सांगा.
हा नाही, खरं सांगते ना मग आता मी तुम्हाला शोध, तुम्ही कुठे गेले बस एवढं?
अरे तुझ्या मागून येतो, तुला माहित नाही का घरातून आपण दोघं सोबत निघलो आणि तुला मग कळालं नाही का मी मागून आहे म्हणून?
हा का मागू होते का?
हा चांगली मी तुमची मजा बघत होती.
नाही मी काय मी काय बोललोच नाही, नाही काय मी काय बोललोय का अजिबात विषय?
हा नाही नाही काय नाही बोलले ते.
ते सावकार तुला नाही माहिती, पण मी तुम्हाला लहानपणापासून बघतो ना सावकार, असं थोडी आहे मी लांबच आहे का गावातलाच आहे ना, मला माहिती आहे ना.
अरे कधीच नाही बोलणार माहिती का.
काय
काय चाललं होतं?
काय नाही, असंच असं
हा
हय शैल्या काय चाललं बरं तुला सांगतो मी गुढीत काय म्हणलेलं नाही मी अजून.
काय बोललं नाही ते काय.
अहो, सावकार मग तुम्ही इतकं ब- बोलत असतं का मग?
अरे माणूस तसाच आहे माहिती का?
काय आलं आता मी काय?
कोणती बाई कोणती बाई भेटले की जवळ बोलून घ्या.
हा
काय संबंध आहे?
अरे मग दोन शब्द विचारलं बोललो का त्याच त्यात एवढा काय परिणाम झाला?
मग आम्हाला विचारा ना, आम्हाला आमच्या बायकांना काय विचारायचं?
अरे पण तुम्ही नव्हते आता, तू जर असत तुला म्हणलं असतं ये रे शैल्या बसायला दोन मिनिटं.
मला माहित बसलो.
हा, कधी बोल, अरे कधी बोलले का आपण जवळ गेलो? ए, कुठं चालला?
अक्षय
हा, काय
हा जा आणि पैसे दे बरं का तेवढे.
अय अक्षय, अरे पैसे द्या म्हणजे पैसे घेतात तुम्ही, द्याय ना फेना काय
हा.
मग देऊ ना मग तुम्ही का डायरेक्ट आमच्या बायकांना जवळ बसून घेता का मग?
व्हायला? अरे
काय नाही, फक्त तिथं बसले मी.
तू ग बसा, तू बोल नको.
वहिनी तू थोबाड आणून टाक, चार पाच तुकडे करून टाक थोबाडाचे.
का बसा.
हा मग
बाबा ठीक काय चार पाच तुकडे
हा ना,
थोबाडाचे मग
हे द्यायला म्हणून असं कुठं असतं का बाबा? काय माणूस बोलला का लगेच तुकडे करायचे काय त्याचे?
मग
आणि तुमच्या संगच बोलायची काय गरज आहे तिला? तुला काय गरज आहे? काय गरज आहे तुला?
काय गरज का
का बोलत बसली इथं?
हे पटलेलं नाही,
एवढं काय बोललं नाही चुकीचं ते.
काय चुकीचं बोलले नाही? हा
काय नाही एवढं.
चुकीचं बोललं नाही, काय तर चुकीचं बोललंच असणार.
हा
अरे काय नाही बोललो बाबा.
हा
गप काय गप काय चाललंय?
अरे काय चाललं ना, मी काहीच नाही बोललो. म्हणलं तुला काय?
हा नाही नाही काय नाही, फक्त म्हणलं काय चाललंय शेतात काय नाही एवढंच विचारलं,
ए पूजा तुला काय बोललो का मी?
हा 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 ना मी इथं बसून ना एवढे जवळ ना.
दुसरं काय नाही. हा हा मग आता बस कंटाळा आले होते तुम्हाला शोधून शोधून, मग बसले थोडीशी.
ए तुमचं जाळं होणे मला काय करायची?
हा तुम्ही जा बरं. एवढं काय बोलतो?
माणूस लय चांगलं नाही तो. अहो वहिनी तुम्हाला कळत नाही का हो?
हा
हा मी जास्त त्यांच्यासोबत बोलले नाही. हा
जास्त बोललेली
ए का बसा.
जास्त बोललं नाही.
कोण करत होत मग?
अ शैलेश भाऊ, शैलेश भाऊ, ते सावकाराचे ना वहिनीचं तोंडात ईद भर अंतर होतं, ईद भर.
हा
हा मी लांबून बघत होतो ना.
अ, तुमची बायकोला बघा तुम्ही इकडे काय ब- बोलत बसले?
तू अजून थोडा जवळ आला असता डायरेक्ट लोचिंग मध्ये चिटकला असता. मला माहिती तो माणूस कसा आहे.
जास्त बोलायला लागले ना तुम्ही.
जास्त म्हणजे
घरी घेऊन जा वहिनीला, घरी घेऊन. हम्म. घरी जाऊन बघा, इथं नका भांडू.
तिला शेतातच नेतो. चल तू चल पुढं पुढं तुझ्याकडे बघतो मी, थांब जा पुढं.
तू जा. काय बघता चला.
सावकार मा घरी नाही गेला. ओ सावकार,
अरे हे माय नजर ठेवतो नाही भाड खाऊ. अक्षय याच्या बायकोचीच गाठ घेतो जाऊन मी बी आता.
अ, काय चाललंय वहिनी?
काय नाही, निवांत आहे बघा.
लय निवांत हा का?
हा हा.
आज काय सुट्टी बिट्टी काय?
आज नाही, आज सुट्टी घेतली आज.
ड्युटीला नाही गेले काय? चला ना मग सोडित तुम्हाला ड्युटीला नेऊन.
कुठं? नको नको, मला चार चाकी आहे.
आपल्याकडे चार चाकी मग भेतात काय तुम्ही एवढी? काय मोकार मांदळ पैसा आहे आपल्याकडे, काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
येत नाही मी. होय,
ते येड्याचे काय नाद लागले काय तुम्ही? एवढी मोठी नोकरी करता दुनिया भानगडी.
येडा आहे रे. भांडी घासतोय, कपडे धुतोय, स्वयंपाक करतोय, नवरा आहे त्यो.
अहो ते तेवढ्याने भागन का?
मग
त्याचा आहे का अंगाला मास्तर राहिलाय का? त्याचा पार झालाय खुळखुळा.
मग असं ना, काम तर करतोय ना, बस झालं मग, बस झालं.
बस झालं.
काम काम तर करतोय ना.
अहो लय भारी लय भारी पिक्चर लागला आज, सुट्टी रविवारी, चला मग जाऊ पिक्चर बघ.
कुठं कुठं? माया नवऱ्याला काय
त्याला काय ढेकळे कळत आहे, तुला काय करायचं बाकीचं मी आहे ना, त्याला काय ढेकळे कळत आहे?
मग तुमचं काय काम होतं माझ्या
काय नाही आलं तुम्हाला भेटायला, आज लय दिवस झाले म्हणलं चला जाऊन एकदा एक गाठच घेऊन येऊ म्हणलं. आज सुट्टी होती ना रविवार, मला पक्की खात्री आज रविवार वहिनी घरी सापडणार.
मला भेटायला? हा, म्हणून आला होय माझी गाठ घ्यायला.
सावकाराची नजर काही वेगळी वेगळी काय काही.
सावकार आहे, कुठं कुठं नजरा ठेवतो काय माहित.
अहो नाजरा कुठंच नाही ठेवीत, कुठं दिसलं तुम्हाला मी नजर ठेवतो कुठं?
ती शेजारची ती होती, ती तिची
नाही आपलं तुमच्या शेजारी ते गेलतो दोन पाच मिनिटं बाबा, ते काय करतो त्याचा नवरा बघायला बाई.
असं का का लावा लावा करायला गेलता तिथं?
अहो देवा शपथ आई शपथ एक शब्द सगळं बोलत नाही माहिती.
आता कारण की तिचा नवरा काम करतो, माझा नवरा काम करतो, तुम्हाला बघवत नसल, देखवत.
आता बघवत नाही म्हणजे मला ते थोडस तुमचंच वाईट वाटतं, मला कोणाचं नाही. नाही, नाही चला मग जाऊ, मी तीच म्हण.
कुठं?
होय, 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 होय.
अरे काय आलं काय आलं?
काय काय म्हणजे तिकून सोडलेले का तिकडं? काय म्हणत होत? खरं खरं सांग.
काही नाही, काही नाही म्हणत, काही नव्हते म्हणत, असंच
हा
अहो अरे मी मॅडमला काय म्हणन, आज रविवार सुट्टी होती म्हणलं चला दोन पाच मिनिटं गाडी घेऊन येऊ, बाकी काय विषय.
म्हणलं सुट्टी आहे आज. काय
सुट्टी म्हणजे आम्ही आमचं बघून घेऊ ना, सुट्टी आहे का नाही, आम्हाला कुठं जायचं नाही जायचं, तुमचं
आलते हो सहज भेटायला ते.
काय संबंध येण्याचा?
तुम्ही तर लगेचच गैरसमज करता बघ.
काय संबंध माझ्या घरी येण्याचा संबंध काय?
अरे काय घरी आले नाही का तो घर बाटलं काय?
घर आले मग तिकडे चहा पाणी प्यावं, आरती दारी माणसं हाकलून दे ना तू.
नाही, मी इथं बसले होते मोबाईल घेऊन, म्हटलं चला फोटो बिटो काढाव, पण ते आले डायरेक्ट बसले.
वा म्हणजे डायरेक्ट फोटो काढले तुम्ही.
हा, फोटो नाही काढले हो, नीट बघत
वा वा.
अरे नाही फोटो नाही काढले.
जा. डोळे गेलं का काय तुमचं?
फोटो कुठं काढले? कोण म्हणलं फोटो काढले?
मी काढत होते माझे फोटो, ते आले येऊन बसले इथं. मला म्हणलं
तू गबस गबस सावकार, मला माहिती तुम्ही कसे आहेत. मी तुम्हाला आज नाही
काय काय
तुम्हाला विश्वास आहे का नाही माझ्या?
ओळखीत हा, मग आज नाही ओळखीत तुम्हाला, मग आता करायचंच बाकी होतं का?
झालं काय? अरे पण मी केलंच काय
अहो काय केलंच नाही त्यांनी, तर बोलताय कशाला त्यांना? काय त्यांनी काय बोललेच नाहीत मला, तर तेवढ्यातच तुम्ही टपकले.
मग
म्हणलं काय मी तुम्हाला?
काहीच नाही बोलले मला.
काही शब्द नाही बोललो, विषय येत नाही.
हो तुम्ही ना असं मला ना येड्यात काढायचं नाही तुम्ही दोघांनी, मी आता सांगतो मी. हा मी अरे तू ये येडी मग तुझाच आहे ना, मग मग याची
अहो मी कशाला येड्यात काढू, तुम्ही माझा नवरा आहे का नाही? मग
अरे याच्यामुळे
बायको आहे का तू?
मग मी तसं म्हटलं का?
तुला सांगितलं या भुसकाटण्याच्या काय नादी लागत.
हा ना
अ
हा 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 सावकार या या, मी तुमच्या पायी माझ्या बायकोला आणलं बरं का, आत्ताच लय आणलेलं आहे.
काय आलं?
हे माणूस इथं पण आला का?
अरे पण मी काय केलंय?
मग
तुम्हीच सगळे मूळ आहेत माहिती का, तुम्हीच माणसाला पळून नको देऊ.
नाही ऐक
तुमच्यामुळे झाले. मी बायकोला कधीच तिला असं एका फटक्याने कधी असं नका दुखवलं नाही मी, पण तुमच्या तुमच्या यामुळे मी दुखावलंय.
अ जाऊ दे बरं, जाऊ दे. वहिनी मी तुम्हाला काय म्हणलो का?
काय नाही, काय नाही, मला काय नाही म्हण, अजिबात नाही मला वाटत, अजिबात नाही.
एक शब्द वाईट वक्त बोललो का? बरं आल्यावर बसल्यावर काय विचारलं का आज रविवार आहे बाबा, मस्त दिवस आहे, आज सुट्टीचा वार, एवढंच विचारलं, बाकी काय विचारलं?
हा, आणि कुठे गेले तुझा नवरा? म्हणलं हाय येतील,
हा एवढंच विचारलं.
हा म्हणजे
तेवढ्यातच तुम्ही आला. कुठं काय बोलले?
अरे खर देवा शपथ नाही.
कशाला का देवाच्या खोटी शब्द अहो जाण्याची नाही तरी माणूस तरी ठेवा राव.
अहो मी म्हणतो गळ्यात शपथ नाही, तुम्ही मरूच नाही म्हणलं मी.
नाही नाही ऐ वय घरी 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 होय.
कुठं होय घरी?
सुट्टी ना तुला?
अहो म्हटलेच नाही काय तर भांडण कशाला करताय तुम्ही?
सुट्टी तुला सुट्टी आहे ना? झोप पळ, झोप लगेच, जा पळ. होय घरी,
अरे
असं भांडत.
होय घरी.
या माणसाचं आहे ना काहीच खरं नाही. हो प- सावकारी तुमचं नाही, आपल्याला नाही पटू राहिलं राव.
पटत हो मग अख्खा गाव पडलं, जा ना तिकडे मग.
ते आपल्याच बायका भेटतात करा येऊन जाऊन.
अरे येडे का तुम्ही? काय माणसंग बोलावं बी नाही काय?
मग मग काय आला? आ- आम्ही नसताना बोलाव का मग?
कशाला भांड
जाळ होते तुमचं तिकडे.
जाऊ दे. हय मी का तू हे माणूस ना मला काय याचं काही खरं वाटा आपल्या बायका ना एक ते त्यांचं तोंड काळ करू नाही तर आपलं तोंड काळ करून घेऊ.
हा. कशाला आपल्या बायकाचं तोंड काळं करून ठेवावं लागेल माहिती का?
तसंच करू.
हा जाऊ चल.
हा जा.
अरे मला वाटतं तिकडे चाललं काय नाही वावरात माय बायकोकडे.
अ, तोय बाई अ, अरे, अरे.